हॅलो, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चवळीच्या डाळीची आमटी. त्यासाठी साहित्य लागणार आहे कांदा, आलं लसणाची पेस्ट, एक टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि नेहमीप्रमाणे सगळे मसाले. तर आता करणार आहोत. कुकरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. आता शिजवून घेणार. थोडंसं थोडंसं आपण त्यात मीठ घालणार आहे आणि हलवून घेऊन एक कुकरच्या 3-4 शिट्ट्या करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण कढईत तेल टाकलं आहे. आता मोहरी टाकू. मोहरी तडतडली की हिंग घालणार आहोत, जिरं घालणार आहे. कांदा, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट ही परतून घेणार आहोत. आता टोमॅटो घालणार आहोत. कांदा पण टोमॅटो थोडासा मऊ झाला होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता आपण पाव चमचा हळद घातली, थोडं परतून घेऊया. आपण तिखट चवीप्रमाणे घालणार आहोत. पाव चमचा धणे पावडर आणि ते थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि ते छान परतून घेणार आहोत. थोडं त्यात तिखट जाऊ नये म्हणून किंचित पाणी घालणार आहोत. आता हे छान मसाला परतून झाला आहे. आता या ठिकाणी आपण चवळी आमटीला फोडणी घालणार आहोत. गॅस मोठा करायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आमटी आता उकळते. आता ह्यावेळेस आपण घरातला गरम मसाला ठेवणीतला आहे तो घालू. कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि एक 5 मिनटं डाळीला उकळी येण्याची आमटीला. आमटी छान चवळी छान शिजलेली आहे. 5 मिनटात आपली आमटी तयार होणार आहे. झटपट चवळीची आमटी तयार.
बघा, आपली चवळीच्या डाळीची आमटी रेडी आहे. खूप छान अशी डाळ शिजलेली आहे. ती भाताबरोबर, पोळीबरोबर खूप छान अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि झटपट होते.